बाळासाहेबांचे आठवण अशा वेळेला आल्याशिवाय राहत राहत नाही. त्यांचं जर आशीर्वाद मिळाले नसते ना तर विनायक राऊतला उकिरड्यावरची सुद्धा जागा मिळाली नसती. आता हे टिल्लू इल्लू मिल्लू टिल्लू, मला त्यांच्याबद्दल फार बोलायचं नाही, पण मला उदय सामंत साहेबांना जरा सांगावं लागेल, बाबा साहेब तुमचं आता दुकान बंद करण्याचं काम नारायण राणेंनी सुरू केलेलं आहे. आजपर्यंत आम्ही कधीही सामंत कुटुंबियांचा अवमान केलेला नाही, कधी अपमानकारक शब्द मी काढलेले नाही. आदरणीय अण्णा असतील, भैया असेल, साम उदय सामंत साहेब असतील, आम्ही नेहमी आदर आदराने त्यांच्याशी बोलतो. राजकीय वळण तर आहेच, परंतु एक रिस्पेक्ट, माणुसकी, संस्कार कोकणातले ह्याची तरी आठवण झाली पाहिजे. पण आजपर्यंत किरण सामंतांना किरण सामंत कोण हा किरण सामंत असं तुम्ही आम्ही कदा कधीतरी असं विचारलंय का हो? तर या बकासुराने विचारलं ना, नारायण राणेने या प्रेसमध्ये कोण किरण सामंत असे ज्या वेळेला अवमानकारक शब्द उच्चारले ना, त्याच वेळेला नारायण राणे साहेब तुमचं जात बुडालं म्हणजे बुडालं. कारण या सामंत कुटुंबियांनी एक आपला आदर जो निर्माण केला होता, राजकीय वैर असला तरी आम्ही त्यांच्याकडे आदराने पाहतो. आणि एक मग काल नारायण राणे आले इथे, म्हणे रत्नागिरीचा आम्ही विकास करणार, तीन वर्षामध्ये उद्योग आणणार. म्हणजे उदय सामंत उद्योग मंत्री आहे, परदेशामध्ये जाऊन रत्नागिरीमध्ये जरी नसले तरी देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये उद्योग आणायचं काम करतात. म्हणजे नारायण राणेंच्या या उद्गारामुळे उदय सामंत काही कामच करत नाही असं सिद्ध झालेलं आहे. आणि हे दिवे लावायला येणार आहे. सिंधुदुर्ग ओरबाडला, लुटला, नऊ नऊ राजकीय हत्या केल्या, नऊ, थोड्या थोडक्या नाही, सख्या चुलत भाव अंकुश राणे यांच्या सहित उपकार करते काँग्रेसचे श्रीधर नाईक,
ए, पागल आहे काय तू?
गोरगरीब घराण्यातले असलेले मंचेकर, आमच्या अठ्ठ्याऐंशी ब्याण्णव वर्षाच्या भाई गोवेकरांच्या आईने तो जाता जाता सुद्धा माझा रमेश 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 करून ती बिचारी गेली हो. दशरथा दशरथाच्या नंतर हे श्रावण बाळाच्या आई वडिलांच्या नंतर तर आपल्या पुत्र प्रेमाने शोकाकुल झालेली माता जर कोणती असेल तर आमच्या मालवणची रमेश गोवेकर, भाई गोवेकरांची माता. मागच्या निवडणुकीमध्ये रमेश गोवेकरला कुठे गायब केलं कळलंच नाही.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.